पुण्यातील वाघोली परिसर सध्या मृत्यूचा सापळा झालाय. इथल्या पुणे नगर महामार्गावर अपघातांची मालिकाच सुरू असते. असाच एक अपघात रविवारी रात्री घडला, ज्यात तीन जणांना जीव गमवावा लागलाय. नेमकं काय घडलं बघूयात. पुण्यातील नगर हायवेवरील वाघोली रस्ता अक्षरशः मृत्यूचा सापळा बनलाय. या रस्त्यावर गेल्या काही दिवसात अनेक भीषण अपघात झालेत. असाच एक अपघात रविवारी मध्यरात्री घडला. एका भरधाव डंपरनं फुटपाथवर झोपलेल्या नऊ कामगारांना चिरडलंय. या अपघातात पवार कुटुंबातील वैभव आणि वैभवी या चिमुकल्या बहीण भावांसह काका विशाल विनोद पवार यांचा जागीच चिरडून मृत्यू झाला.
डंपर आला पुणे मार्गेहून, मग आता केसनल्ले चालला असन का आमच्यावर माग मारायला आला असन. मग ते असताना काय झालं, बायचान्स डायरेक्ट डंपर या रपट्याहूनच आणला आम्हा आमच्यावर. तर मग जसा डंपर आणला तसा डायरेक्ट तीन ठार झाले आणि सात जखमी आहे.
ते तिथं झोपले होते आणि तर आम्ही झोपलो होतो. आमच्या अंगावर त्यानं मारून गिरून आमच्या अंगावर आणखीन टाकायला आलता ते.
या अपघातानंतर ट्रक चालक गजानन शंकर तोटरेला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय.
पोलीस स्टेशन समोरच असल्याने पोलीस लगेच जागेवरती पोहोचले आणि पोलिसांनी या लोकांना पटकन दवाखान्यामध्ये ॲडमिट केले. आरोपीला लगेचच ताब्यात घेण्यात आलं, त्याची मेडिकल टेस्ट पण करण्यात आली आणि मग त्याच्याकडे अधिक तपास सुरू आहे.
या भीषण अपघातानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनीही घटनास्थळाची पाहणी केली आणि योग्य कारवाईचं आश्वासन दिलं.
ड्रायव्हरवर पण गुन्हा दाखल केला आणि मालकाला पण त्याच्या संदर्भामध्ये गुन्ह्यामध्ये सूचित केलं. याच्यामध्ये नेहमीप्रमाणे राज्य सरकार अशा प्रकारची घटना घडल्यानंतर साधारण त्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपये देत असतं. लहान मुलं असलं तर त्याची किंमत त्या ठिकाणी रक्कम वेगळी करत असते.
मात्र वाघोलीतल्या या घटनेनंतर या पुणे नगर महामार्गावर होणाऱ्या अपघातांची संख्या तब्बल दोनशेच्या आसपास गेली आहे. यात अवजड वाहनांमुळे बहात्तर अपघात झाले, ज्यात वर्षभरात त्रेपन्न जणांनी जीव गमावलाय. फक्त प्रवासीच नाही तर स्थानिकही या बेदरकार अनियंत्रित वाहनांमुळे दहशतीत आहेत. सततचे अपघात आणि वाहतूक कोंडीमुळे पुणे नगर महामार्ग मृत्यूचा सापळा झालाय.
वाघोलीमध्ये प्रचंड वाहतूक कोंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. डंपर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालतात, त्याच्यामुळे अपघात होत आहेत. गेल्या वर्षभरात जर आपण पाहिलं तर अनेक अपघातात अनेक लोक मृत्युमुखी पडले आहेत. ही खरं तर आपली दुर्दैवी गोष्ट आहे. रात्रीचा अपघात हा देखील खूप मोठा आहे.
वाघोलीतल्या पुणे नगर महामार्गावर ही अपघातांची मालिका रोखायची असेल तर आता वाहतूक पोलीस आणि प्रशासनानं विशेष लक्ष देऊन योग्य उपाययोजना करण्याची गरज आहे. निलेश खरमरेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, पुणे.